सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. आपण आहोत मातृतीर्थ सिंदखेडराजा आणि <clears throat> जिजाऊ जन्मोत्सवाची पूर्वतयारी सुरू आहे. आपण पाहू शकता. मराठा सेवा संघ आयोजित आंतरराष्ट्रीय जिजाऊ जन्मोत्सव मातृतीर्थ सिंदखेडराजा या ठिकाणाहून आपण आज LIVE आहोत. कार्यक्रमाची पूर्वतयारी आपण पाहत आहोत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक शिवप्रेमींनी, जिजाऊप्रेमींनी, जिजाऊ भक्तांनी या ठिकाणी येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय जिजाऊ. ओके.